पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून 2 मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकरपंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शिवम नगर फेज 1. 1.5 गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त 30 फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9763037257, 8788151739, 8482919999.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार. आता आपण आहोत या पंढरपूर शहरातील सर्वात मोठ्या बस स्थानकावर. Maharashtra तील एक सर्वात मोठं बस स्थानक म्हणून याची ओळख आहे. या ठिकाणी बस स्थानकावर आल्यानंतर घाणीचे साम्राज्य, दुर्गंधी हे चित्र तर नित्याचंच झालेलं आहे. आणखी एक गंभीर बाब म्हणजे एकीकडे पंढरपूर शहरामध्ये जागोजागी मटक्याचे खोके दर दिवशी वाढताना दिसून येत आहेत. शहरात सर्रासपणे अवैध धंदे सुरू असल्याचे दिसून येत आहेत. याचबरोबर मागील काही दिवसामध्ये शहरामध्ये दुचाकी चोरीला जाण्याचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. काही दिवसांपूर्वी पंढरपुरातील कुंभार गल्ली येथील एका रहिवाशाची दुचाकी चोरीस गेली, मोटरसायकल चोरीस गेली. तर 17 तारखेला घोंगडे गल्ली परिसरातील अखिलाश बुद्ध्याळ यांची देखील मोटरसायकल चोरीला गेल्याची घटना घडली होती. त्यानंतर शिवसेना ग्राहक परिषदेचे जे जिल्ह्याचे पदाधिकारी आहेत सिद्धेश्वर कोरे यांच्या घरासमोरून त्यांची युनिकॉर्न मोटरसायकल हे चोरीला गेल्याची घटना नुकतीच घडली. 2च दिवसापूर्वी घडलेल्या या घटनेचं CCTV footage देखील उपलब्ध आहे. रात्रीच्या वेळेला चोरांनी या ठिकाणी येऊन मोटरसायकल चोरून नेल्याचे दिसून आहे, त्या CCTV मधून ते निदर्शनास येते. त्याचबरोबर कालचीच एक घटना जर सांगायचं झालं तर एक गरीब घरचा विद्यार्थी सक्सेस क्लासेस या ठिकाणी शिकवणीला गेला असता त्याची सायकल सुद्धा चोरांनी चोरून नेलेली आहे आणि या घटनेचं देखील CCTV footage हे उपलब्ध झालेलं आहे. पंढरपूरमध्ये एकीकडे अवैध धंदे खुलेआमपणे सुरू असताना शहरात अगदी उघडपणे मटक्याची खोके आणि त्या ठिकाणी मटका खेळण्यासाठी आलेल्यांची गर्दी ही पोलीस प्रशासनाच्या नजरेस पडत नाही का, असा प्रश्न उपस्थित केला जात असतानाच या शहरातील कायदा सुव्यवस्थेबद्दल देखील अनेक प्रश्न उपस्थित होत असतानाच आता या बसस्थानकावर एक चोरीची खूप मोठी घटना देखील घडल्याचं दिसून येत आहे. या पंढरपूर बसस्थानकावरील फलाट क्रमांक 14 या ठिकाणी नारायण चिंचोली येथील अश्विनी चव्हाण ही महिला ST बसमध्ये प्रवास करण्यासाठी आलेली असताना त्यांचे जवळपास 4.5 लाख रुपयांचे दागिने चोरट्यांनी लंपास केल्याचे प्रकार घडलेला आहे. पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात त्याची फिर्याद देखील दाखल आहे. प्रश्न हा पडतोय की या पंढरपूर बस स्थानकावर वारंवार चोरीच्या घटना घडत असताना या ठिकाणी जी स्टँड ड्युटीवरले कर्मचारी आहेत किंवा शहरातील पोलीस प्रशासन जे आहे ते या चोऱ्या थांबवण्यात का अपयशी ठरतंय? पंढरपूर शहरामध्ये मागील काही दिवसामध्ये वारंवार चोरीच्या घटना घडत असताना नुकतीच इसबावी परिसरामध्ये देखील अशा प्रकारची घटना घडलेली असताना पंढरपूर शहरामध्ये हे जे प्रकार घडत आहेत ते थांबवण्यासाठी पोलीस प्रशासन खऱ्या अर्थाने केव्हा दखल घेणार, केव्हा कार्यवाही करणार? एकीकडे शहरात अवैध धंदे वाढत असताना सर्वसामान्य जनतेमध्ये नाराजी व्यक्त होत आहे, तर दुसरीकडे ज्या चोरीच्या घटना घडत आहेत त्यामुळे या शहरातील नागरिकांना मोठा फटका सहन करावा लागतोय. चोरीला गेलेल्या मोटरसायकली पुढे अनेक महिन्यानंतर सापडतात, त्याची अवस्था अतिशय वाईट झालेली असते. शहरात असलेला चोरट्यांचा वावर, या बसस्थानक परिसरामध्ये वारंवार घडणाऱ्या चोरीच्या घटना हे आमदार म्हणून आमदार समाधान आवताडे यांनी यात लक्ष घालावं आणि शहरामध्ये हो जो काही अशा प्रकारचे गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यासाठी त्यांनी आवर्जून पोलीस प्रशासनास योग्य त्या सूचना देणे गरजेचे झाले आहे. धन्यवाद. मी Rajkumar Shahapurkar, PVN news network, Pandharpur.